नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस. चॅम्पियन आणि सेठ यांच्या वर्गीकरणानुसार महाराष्ट्र राज्य जंगलांचे किती प्रमुख प्रकार आहेत? एक सहा, दोन पाच, तीन चार, चार तीन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक सहा. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. सोलापूर जिल्ह्यातील नानाजी अभयारण्य कोणत्या पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे? एक मोर, दोन रोहित, तीन माळढोक, चार हंसक. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन माळढोक. पुढील P Y Q combine C prelim दोन हजार एकवीस. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे संरक्षित क्षेत्र रिकामी जागा राष्ट्रीय उद्यान म्हणून जाहीर करण्यात आले. एक गुगामाळ, दोन संजय गांधी, तीन चांदोली, चार प्रियदर्शनी इंदिरा गांधी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक गुगामाळ. पुढील P Y Q combine B दोन हजार वीस. पेंच व्याघ्र राखीव क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्याशी निगडीत आहे? एक महाराष्ट्र छत्तीसगड, दोन महाराष्ट्र मध्य प्रदेश, तीन मध्य प्रदेश छत्तीसगड, चार महाराष्ट्र कर्नाटक. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन महाराष्ट्र मध्य प्रदेश. पुढील P Y Q E S I दोन हजार सतरा. सन रिकामी जागापासून महाराष्ट्र सरकारने संत तुकाराम वनग्राम योजना सुरू केली. एक दोन हजार, दोन दोन हजार दोन, तीन दोन हजार चार, चार दोन हजार सहा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार दोन हजार चार. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.